नमस्कार सर्वांना, welcome back to my new vlog. So आज आले आहेत मावशी, किचन सगळं आवरायचं आहे, त्यांना भांडे सगळे काढून दिलेले आहेत आणि किचन सगळं आज ट्रॉल्या वगैरे सगळं पुसून घेईल, भांडे त्यांना. इथं सानू आली आहे आणि वहिनी आली आहे सारंगला बघायला. हे इथंच आहे, मला वाटलं तुम्ही गेलेत मेडिकलला. इथे सारंग खेळतोय.
मी सरांसाठी आणले सगळं.
काय आणलं सारंगसाठी? आणलंय सगळं. हे सगळं आता रिकामं केलंय.
फुलं.
ते मावशीकडे भांडे.
अजून इधर देखो
हां, इधर भी देखो. हां, अजून क्या देखो.
और
हे सगळं आता धुवायचं आहे, खूपच चिकट चिकट झालं आहे.
नेक्स्ट नेक्स्ट
हे सगळं मुव्हेबल आहे. सो आता हे काढून मी देते मावशींकडे.
नेक्स्ट.
हां, ते सगळं द्यायचं आहे बाबू धुवायला.
हाँ, अजून हे वाला देखो, ये वाला देखो.
उधर कुछ नहीं, उधर सिलेंडर है.
सिलेंडर
हो गया, डन.
नहीं इधर
हां, ते दाखवलं होतं मी. डन. छोट्या ब्लॉगर ताई डन.
ये वाला को देखा है.
अरे अरे हां, बघ ह्याच्यातलं राहिलंच द्यायचं सानू, विसरलीच मी. बरं झालं, thank you. विसरली होती बाबू मी.
कोणाची ग्लास एवढे?
घर कोणाचं आहे?
आपली.
मग भांडे कोणाचे?
आपली.
हां, हे विसरलीच होती मी द्यायची. बरं झालं सानूने उघडलं. चलो,
मला पाणी प्यायचं.
पाणी प्यायचंय तरी तेच पी, त्याच्यासमोर नको जाऊस. जेव्हा जेव्हा मी कॅमेरा ऑन करते ना, ही पोरगी लगेच कॅमेरामध्ये फुटेज खायला येते. एवढ्या वेळ सारंगसोबत खेळत होती का हो? तिने बघितलं माझ्यात कॅमेरा, लगेच आली पळत. हे काय आहे तुला माहीत नाही? सांग काय आहे?
बरं, मी ठेवायची.
बरणी ठेवायची. कशात होतं? याच्यात होतं ना?
हा, बाकी सगळं आहे याच्यामध्ये आता.
माझा हा ड्रेस अटकलाय, काढ सानू इकडनं येऊन.
ठीक आहे, कुठं?
हे बघ ना, इथे अटकलाय ड्रेस माझा. हां, thank you. So इथे बघा किती घाण झालंय सगळं. हां, आता हे सगळं सानू आवरणार आहे ना? सानू नाही मग कशाला कॅमेरामध्ये येते, तुला आवरायचं नाही तर?
हे काढायचं राहिलं ना.
हां, ते काढायचं राहिलं. बघा सानू बरोबर मला आठवण करून देते काय काढायचं राहिलं. हे निघत नाही वाटतं, हे पॅक आहे यार. ठीक आहे चलो. नाही, हे वाला पॅकच आहे, जाऊ दे चल. हे सगळं आवरायचं आहे आता.
अजून हे वाले.
इथलं पण हे सगळं. ओय, हा ह्याचं स्टंट पा. ई नको नको नको, त्याला धार आहे, लागेल त्याच्या हाताला, नका हे करू. इथले सगळं रिकामं केलं.
ते आवरे काढायचे अजून सानू.
पाणी कशाला ठेवलंय गरम?
ते तुपाचं भांडं धुवायचंय.
हे बघा, हे सगळं बंद करू शकतो.
मावशी म्हणे गरम पाणी करून दे. ते आता साफ करायचे सानू सगळं.
कोपऱ्यात जाळं राहिलंय
हे किचन आवरलंच नाही ना, किचनचं फक्त मी वरचंच जाळं काढलं होतं. हे आता सगळं हे करायचं, हे पुसून काढायचंय ना हो.
म्हणून ते जाळं ठेवलं.
हे तुम्हाला एक दाखवू का एक गेम?
पुसून काढायचंय. मी किचन आवरलंच नाही तुम्हाला ते मी सांगते नितीन उगल मुगले. हां अगं सानू लागेल सगळं टोकदार आहे, कशाला मग हात बाहेर काढते. हे बघ इथे कॉर्नर बघ लागतील.
हम्म. अच्छा, असं केलंयस.
पेपर अनामिकाकडे येतो का न्यूजपेपर?
4, 5, 6, 7, 8,
अनामिकाकडे आठवे ना मला.
9. कुठे गेलं?
सगळं चिकट चिकट झालं. सो एवढी सगळी भांडी मावशींनी घासून ठेवलं. हे किचन ट्रॉलीचं मी आवरलं. आता हे आता सगळं इथलं खालचं झाडून काढलं, इथलं सगळं कचरा. पण आता हे इथे सगळं चिकट चिकट दिसतंय, ते आता हाताने पुसून काढेल. आधी सगळे किचन ट्रॉली पुसून काढायची, मग सगळे भांडे लावेल. सो वहिनी ते आत्ताच गेले. मला आवरायचं होतं तर वहिनी आणि सानूवरती आले होते सारंगला सांभाळण्यासाठी. मावशी आल्या, मावशींकडनं भरपूर सारे भांडे होते ते घासून घेतले. किचन ट्रॉल्या पण साफ केल्यात. आता अजून थोडंफार बाकी आहे क्लीन करायचं. 12:30 वाजून गेलेत, 12:45 व्हायला लागले. सो आता जेवायला बसतो, जेवण करतो, थोडा वेळ आराम करतो, then kitchen परत आवरायला घेते. सारंगला पण झोपी लावायचं आहे. त्याला काय खेळायला असल्यावर कोणी काय रे षडंग. <laughs> चला. सो जेवलो आणि सारंगला झोपी लावायचं होतं. सारंगसोबत आम्ही पण झोपलो. 4:30 वाजले. आता माझे भांडे लावायचे सगळे बाकी आहेत, सगळे मस्तपैकी सुकलेत, पण आता खाली जरा काम आहे तर ते करून येतो, then भांडे लावायला येईल. सो आता आम्ही रेडी झालेलो आहोत. सारंग आता खेळतोय, ह्यांचे जरा कॉल चालू आहेत, ते झालं. किती पसारा हा सारंग? ए सारंग, खोकला हा. त्याला ते पाण्याचा ठसका गेला मग अशी म्हणून. काय खेळतोयस? हे घे. <laughs> ए बाबू, काय खेळतोयस रे? नाही, तिथे नाही हात लावायचा.
ओय सारंग, काय चालू आहे सारंगचं? भूम चालू आहे. सो आम्ही आलो आहोत मानकर डोसाला. सूप प्यायचं होतं. <laughs> सारंग त्याच्या बाबाच्या मोबाईलमध्ये कसं डोकावतोय, त्याचे बाबा बसले ते रील बघत.
पे सूरज.
ओ, हे मला माहीत नव्हतं.
काय?
मी आता माझ्याकडे म्हणजे बॅक कॅमेरा होता ना, म्हणून मी माझ्याकडे कॅमेरा हे केला तर फ्रंट कॅमेरा ओपन झाला आणि आता फ्रंट कॅमेरा ऑन आहे.
हा,
हे मला नव्हतं माहिती पण.
चालू मध्ये होतो ना.
हां का, म्हणजे आपण असं हे केलं तर फ्रंट होतो का? ओ नाईस, मला नव्हतं माहिती ना. काय?
बिचाऱ्या लॉगर ताईला.
पहिली गोष्ट तर मी तुमची ताई नाही, मी तुमची बायको आहे.
आपल्या लग्नाला किती वर्ष झाले?
5.
किती?
5.
अच्छा, मग परत निवडणुका होणार आता.
हां, करायची का तुम्हाला? माझ्या सारंगला सोडून जा माझ्याकडे फक्त. तुम्ही बस निवडणुकी करत.
एक पंचवार्षिक झालं ना आता, मग परत निवडणूक करू.
हां, तुम्ही फ्री आहात,
कोणता मग नवीन सरकार कोणतं येतं बघूया.
तुम्ही फ्री आहात. माझा सारंग माझ्यासोबत राहणार. का रे सारंग? सो चीज उत्तप्पा ऑर्डर केलाय सारंगसाठी
वा,
आणि आमच्या दोघांसाठी सूप. सो घरी आलोय आणि आता माझं पेंडिंग काम किचन आवरायचं, तर ते मी आत्ता घेते करायला. 5:30 वाजले आणि इथे मी आत्ताच झाडू वगैरे मारलं, थोडं घर आवरलं. घर आवरून 1 मिनटं नाही झाला, बाळ आणि बाळाचे पप्पा हे इकडे सगळं पसारा काढून बसलेत. सारंगना सारखा हे इकडे उघडायला जात होता. सो त्याच्या बाबांची अशी इच्छा आहे की त्याला एकदा ओपन करूच दे आणि त्याला काय पाहिजे ते घेऊच दे. सो आत्तापर्यंत त्यांनी एवढं सगळं बाहेर काढलंय आणि हे सपोर्ट करतायत त्याला.
शांत
का आता म्हणे तो शांत होईल म्हणून. झालं नाही झालं अजून, त्याला बघायचंय.
येस.
सो आता सगळ्या गोष्टी होत आल्यात. आता आम्हाला हे हलवायचं आहे कारण की देवारा खूप जास्त जड आहे. तर आता ते आमच्या दोघांना शक्य नाही होणार हलवायला. आता भाऊ आला घरी की मग ते दोघं मिळून हलवतील. त्याच्या मागे पण कचरा असणार आहे भरपूर, सो तिथला कचरा पण काढायचा आहे. सो चला मी लागते आता कामाला. आता मला हे सगळं धुता तर नाही येणार, पण मी ओल्या कपड्याने आता पुसून काढेल. सगळं आतमध्ये खूप खराब झालेलं आहे, हे बघा, सगळं चिकट चिकट डाग आहेत, तर तेच करायचं आहे. सो ह्यातलं सगळं पुसून झालं, ओल्या कपड्यानेच पुसलं. ह्या फ्रेम पण पुसून काढल्या सगळ्या, इथलं पण. आता बाहेरून नंतर पुसेल. आता पहिला भांडे लावून घेते. एवढे भांडेत सगळे.
हे सगळे भांडे लावायचेत. आणि साहेबांनी अजून पसारा काढलेला आहे इथे आणि तो एवढा बिझी झाला आहे ना ते सगळं खेळण्यामध्ये. आणि हे नंतर आवरणार कोण?
पप्पा.
हां तेच.
मम्मा,
<laughs> नो नो नो, मला अजून लई काम पडलेत.
हे कापूरचं कुठे आहे?
6:45 वाजले.
कापूर.
कापूरचं आतमध्ये होत नाही, इथे वरती ठेवलं ना, तिथे वरती नाही का?
आहे.
आहे ना.
कापूर जाळतो थोड्या ह्याच्यात.
चलो हो, नाकाला थोडं बरं वाटेल. सारंग काय करतोय माझ्या सोन्या? काय ते लाइटिंग आहे, बाप्पाची लाइटिंग आहे. आ राजा, ए सोनू, आम्ही खूप बिझी आहे. ए सारंग, शारंग, <laughs> नो रिस्पॉन्स. सगळं त्याने बाहेर काढले. सो या धूपचा किस्सा आठवते तुम्हाला?
काय?
कधी घेतलं होतं काय?
हां, प्रेग्नन्सीमध्ये.
हो, मी प्रेग्नेंट राहिली होती तेव्हा त्यांनी हे घेतलं होतं माझ्यासाठी. आणि ह्याच्यात ते धूप टाकायचे घरात वास येण्यासाठी. ए तोंडात गंजू गंजू घालतो, खायचे नाही बाबू ते, त्याच्याकडे लक्ष ठेवा.
ते ती लाईट.
हां चलो आवरते आता मी.
हे बघ सारा.
शारंग टाटा. ते कसं वाजवत आहे. ई त्याला धारबीर काय असेल हाताला लागेल त्याच्या. ई नको नको नको, ते नका घेऊ त्याच्या ताट.
नाहीये, मी बघितलंय सगळं.
बर चलो. सो सारंगच्या बहाने माझा हा टेबल आवरून गेला, जो की तो मला आवरायला लागला असता, पण सारंगने सगळा पसारा काढला आणि हे आवरत बसलेत आता. आणि इकडे त्यांनी कचऱ्याची पिशवी भरून ठेवली आणि आमचे साहेब <laughs> एक एक कचरा बाहेर काढतायत. सगळे असे हे होते पेपर, डॉक्युमेंट्स वगैरे काय काय, ज्यावेळेस घर घेतलं तेव्हा काय बिल्स वगैरे होते ते सगळं टाकून देतोय.
नो मज्जा इन म्युझिक.
सो यांचा कॉल चालू झाला परत.
आता
So credit goes to Sarang Nitin Ugal Mugle. <laughs> सारंगने पसारा बाहेर काढलं नसतं तर आवरले गेले नसतं. सो किती छान पद्धतीने आहोंनी आवरून ठेवले तुम्ही बघा. हां, हे मागच्या वर्षीचे डेकोरेशनचं सामान आहे, हे असं आवरून ठेवले, किती छान वाटतंय. अयो तुला तर काय परत काढायचे पसारा, आणि हे नुसतं आवरून ठेवले, इकडे पुसणार कोण?
तू
अरे मग लावलं का
ते बाहेरच्या बाहेर पुसायचं, आतमध्ये नाहीये खराब.
नाही का? बरं ठीक आहे. तसे ते उद्या मला काढावंच लागणार आहे, ते भांडे देवाचे घासायचे.
सॉर्टेड.
चलो माझं काम. सो माझं काम मी थांबत थांबत करते.
वरचा ड्रॉवर पण उद्या आवरून घेऊ.
हां, वरच्या ड्रॉवर खूप पसारा असेल. आवरा ना आत्ताच, नाही तर बसल्या बसल्या.
लाज लज्जा
अरे लाज लज्जा ह्याच्यात काय, आपलं घर आहे, आपण नाही आवरणार तर कोण आवरणार?
नावाची काही गोष्ट.
आपण नाही आवरणार तर कोण आवरणार? हा आवरण हवा
आपणच आवरणार. याचं हे कुठे, हेड कुठे?
असेल बघा त्याच्यातच. अय्यो माझ्या पोटात काय दुखते.
किती कचऱ्याची पिशवी आहे इकडं.
हां ती त्याच्यातच सगळं टाका परत. सो आज आमच्या मावशीने एवढे सगळे भांडे धुवून काढलेत. आता एवढे सगळे लावायचे किचन ट्रॉल्यांमध्ये आणि आता हे वरचं टॉवर आवरतायत. चला सो भांडे लावते. सारंगला इकडे लॉक करून टाकले, तो आतमध्ये येत होता भांड्यांच्या आवाजाने आणि त्याचे प्रयत्न पा किती चालू आहे आत येण्यासाठी. <laughs> चिडतोय तो.
अरे सोबत बोलणं झालं, त्याने पाठवलंय तुला काहीतरी.
ए बाबू तिकडे खेळू जा, जा तिकडे जाऊन खेळ.
तो बोलला ना चेतन सोबत बोलणं झालं आणि त्याला गेला सारा.
<laughs> सो इथले सगळा पसारा आवरून घेतला, सगळे किचन ट्रॉलीमध्ये भांडे लावून दिले, सगळं व्यवस्थित झालं. मला तर असं वाटतंय मी माझं नवीन घर सेट करते की काय. <laughs> सगळं लावून दिलंय. इथे वरती काहीच नाही ठेवलं कारण की सगळी धूळ येते परत, त्याच्यामुळे हे सगळं मी आता ओपनच ठेवणार आहे, हे काहीच मी ह्याच्यात ठेवणार नाही.
सानू तो बघ हातातलं डायपर घे.
जी पाण्यामध्ये भिजत टाकली होती साबणाच्या, आता हे धुवून काढते आणि हेच आता इथे ठेवून देईल कारण की वरती मी काहीच ठेवणार नाही. जसं की धूळ येते. आणि ह्यांनी देवाऱ्याचं आवरलं सगळं. सानू आली आता वरती सारंग सोबत खेळायला.
सारंग का भाई.
सारंग का भाई, सानू का भाई सारंग, असं बोलायचं होतं ना तुला? काय बोलायचं? ए तुझं हेअरबँड मस्त आहे सानू,
हा मी पण
कधी घेतला?
माझ्या बर्थडेला
गिफ्ट आलं तुला?
नाही, माझ्या मम्मीने दिलं.
अरे वा, खूप सुंदर आहे,
दोन आहे माझ्याकडे, एक व्हाईट वाले एक येलो वाले.
छान आहे. छान आहे, छान आहे.
मम्मीने घेतले.
मम्मीने घेतलं. ओके. छान आहे.
तुला कोणचे आवडले इकडं?
मला पूर्ण हेअरबँड आवडलं.
दूध गेलं तुझं हेअरबँड.
अयो बंद करावं गॅस.
हेअरबँड.
हो ना, थकल झालं. आता किचन ट्रॉल्या पुसायच्या आहेत आणि एक सेक्शन पूर्णच बाकी आहे, पण आता हिंमत नाही आहे, सो उद्या आवरणार आहे. तर
ए तुला हे वाला आवडले ना? हे वाला.
नाही, सगळंच आवडलं बेटा. उद्यापासून काढायचं आहे. इथे मी आता काल किराणा आणला तो भरून ठेवला आहे आणि हे सगळं काढायचं आहे मला. हे इथे सगळं मी त्यावेळेस जाताना सगळे बॉक्स बॉक्स असं भरून ठेवलेलं होतं, आता तेच आवरायचं आहे, ते आता उद्या आवरेल.
चल.
सो इथलं पण आता झालंय बऱ्यापैकी मोकळं. आता कपडे काढून घेते. 9:30 वाजले, आत्ताच आमचं जेवण झालं, तर आता आराम करते, झोपून घेते कारण की खूप जास्त थकली आहे आज. तर ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.